पाण्याच्या मागणीसाठी बाभूळगाव खुर्द येथील महिला मंडळींनी हंड्यांवर विविध आशयाचे फलक लावत मोर्चा काढला. पाणी टंचाई व नाली स्वच्छतेच्या मागणीसाठी बाभूळगाव खुर्द ग्रामपंचायतीवर 24 एप्रिल रोजी मोर्चा काढण्यात आला. गावात दिवसेंदिवस वाढत असलेली पाणी टंचाईच्या समस्येला तसेच गटारी नाल्यांच्या अस्वच्छतेला कंटाळून बाभूळगाव खुर्द येथील महिला मंडळी व युवकांनी ग्रामपंचायतीवर मोर्चा काढत जोरदार घोषणाबाजीही केली. या आंदोलनादरम्यान निधी नसेल तर आम्ही वर्गणी देऊ अशा आशयाचे पोस्टर देखील झळकवण्यात आले. ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला इशारा दिला की येत्या 7 दिवसात जर पाणी पुरवठा सुरळीत करण्यात आला नाही आणि नाल्यांची स्वच्छता करण्यात आली नाही तर संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या आंदोलनात महिलांनी देखील मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. सोबत आणलेल्या हंड्यांवर विविध आशयांचे फलक लावण्यात आले होते, ज्यामध्ये पाणी द्या यासोबतच गटारी नाली स्वच्छ करा, आमच्या आयुष्याशी आरोग्याशी खेळू नका असा आशय देखील लिहिलेला होता.
तो सवाई शिवाजी पोपळगड खुर्द बाभूळगाव राहणार बाभूळगाव इथून बोलते मी. आम्हाला पाणी टंचाई भरपूर आहे. 15-15 दिवस, एक एक महिना आम्हाला पाणी येत नाही, म्हणून आम्ही ग्रामपंचायतला जाऊन भेट दिली. आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला पाण्याचा टँकर म्हणा किंवा पाण्याची कुठून तरी व्यवस्था केली पाहिजे. नाहीतर नाही केलं तर आम्ही 8 दिवसात जरी नाही केलं तर आम्ही आंदोलन करू ग्रामपंचायत.